नाही नाही, काही गरज नाही. उभा राहा नुसतं.
जामदारा बैल जामदारा.
नाही साहेब, आमच्या इकडे कपाशी पिके पण काहीच राहिलं नाही, जाता येत नाही ना. ऊस बंद केलाय आमचा, कपाशी पण गेली.
अहो शर्ट शर्ट पाच पाच मिनिट, 5 मिनिट या या, या.
हे बघा आता सरकार, फडणवीस सरकार, बघा आता हे कसं झालं बघा आता. काय करायचं आम्ही? हा? हे गेलं ना सगळं माती ते खडून सगळी. दर्शिक ध्यान द्या इकडे सरकार आमच्याकडे बी, शेतकऱ्याकडे बी. आता हे तर खडून गेलं आता हे.
हे पहा बरं, हे काय काय आहे?
काय हे? आता पाहिलं तर एक तर चार चार कांद्यावर ऊस होता ह्यो. आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 कांद्यावर ऊस आणि आता तोडायला आला ह्यो.
काय करायचं?
एक तरी 10 टन बी निघत नाही ह्यो, खर्च बी निघत नाही आमच्याला.
ये मागे आपले मीडियावाले इकडे या. हो, तुमचा बूम लोकशाहीचा बूम. हो हो.
थोडं मागे सर कसं? हो सर, हो सर, थोडं पुढून इकडे येता का? मला कॅमेरा पॅन करायचा आहे. सर, ह्याला एक मिनिट बाजूला. थोडं सर, एक मिनिट सर.
मोबाईल दाखवा सगळं. अरे मोबाईल. ए गालपडे गालपडे.
त्यांना मी नवीन वाटले ना, त्यांची सवय झाली, मला जास्त चावल्या. त्यांना वाटलं जरा नवीन रक्त तपासू आपण.
श्रीराम, त्या पोरांच्या तिथे जाऊन थांबा, इकडून जाऊ डाव्या साईडला.
एवढा या बाज
हा, तिथे जाऊन थांबा. इकडून इकडून.
काय अजून आहे का?
जेवायला असलं काही आपलं खेड्याचं चटणी
काय करायचं?
काढायचे सर बाजूला.
का वाहून गेली सगळी.
डावी सर का इकडे आहे थोडं, या पाठीमागे आहे थोडं, अलीकडे.
आता जेवला ये इनका खाने का भी बंद, क्योंकि ये लोग के पास गैस वैस कारण नहीं, वो लोग पकाने को उनके पास गैस नहीं, कुछ नहीं ना, तो खाना बना के देना पड़ेगा अभी.
पाणी
तुम्हाला अकाउंट मध्ये आता तुमच्या घरात वगैरे पाणी शिरलं होतं.
पाठीमागे त्यांना जाऊन सुरू.
फोन बंद कर रे बाबा तुझा.
थांबा थांबा, चालू लाईव्ह चालू, बोल द्या ना.
जेवण झाल्यावर
तुम्हाला पीठ नहीं, गहू तो कच्चा नहीं खा सकते, चावल पका के खाना पड़ेगा. हे आम्ही रोजच खातो, आम्ही रोज भाकरी चटणीच खातो. आता तुम्हाला शिजवून जेवणाची व्यवस्था थोडं 1-2 दिवस करू आपण. थांबा.
शूटिंग आहे समजे का आपल्याकडे? कारण पुन्हा रोड येताना बघितलं नाही सीन कसा आहे.
तुमचं सर्कल आहे काय?
पर्यावरण एवं पशुसंवर्धन मंत्री pankaja mundhe यांनी अतिवृष्टी पाहणीसाठी beed जिल्हा दौरा सुरू केलेला आहे.
नाही पहिले आला मुंबईला लोकांना
ते आज beed येथील गावामध्ये पाहणी करतायत. ताई, काय सांगताय, नुकसान प्रचंड झालेलं आहे, आपण आज पाहणीसाठी आहात.
नुकसान दिसतंय मला, प्रचंड झालंय. सिंदफणा नदी आणि गोदावरी नदीने इतकं रौद्र रूप धारण केलं, छोट्या मोठ्या ओढ्यामधलं पाणी सुद्धा आत घेतलं नाही, त्यामुळे सगळे पाणी वापस गावामध्ये फिरलंय. आता प्रचंड ऊस आडवा झालेला आहे, अशी परिस्थिती. आमची अवस्था बघा. आम्ही पण 8-9 दिवस झाले मी भेट देते, पण ह्या 2 दिवसात म्हणजे मी सोमवारी रात्री मुंबईला पोहोचले आणि मंगळवारी दुपारपर्यंत एवढी अवस्था, लगेच परत आले. आता बघू, पण मदत करू, शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहू.
हाताच्या बाहेर परिस्थिती गेलेली आहे, प्रशासन पॉझिटिव्ह असं सांगलं जातं
आहे. प्रशासन शासन दोघंही पॉझिटिव्ह आहे, प्रशासनही इथे, शासनही इथे.
लोकांना बाहेर निघायची देखील परिस्थिती राहिलेली नाहीये. लोक
लोकांनी एक समजून घ्यावं, हा विषय नैसर्गिक आहे, निसर्गाने आमच्यावर कोप केला आहे. अशा वेळी सगळ्यांनी मिळून त्याच्यात लढलं पाहिजे. हा काही मानसिक माणसाने बनवलेला विषय नाही की एखाद्या गाडीने उडवलं एखाद्या रस्त्यावरच्या माणसाला, असं नाही आहे. ह्याच्यामध्ये निसर्ग कोपलाय आणि त्याच्यामुळे पण आमची परिस्थिती अशी झाली. आपण सगळे मिळून ह्याच्यातून बाहेर पडायचे. सरकार गरिबाच्या शेतकऱ्याच्या मागे उभं आहे.
काही आव्हान काय कराल नागरिकांना? मोबाईल झालेला आहे.
खचून जाऊ नका, घाबरून जाऊ नका आणि जर रेड अलर्ट वगैरे आला तर तात्काळ प्रशासनाच्या सूचनांचा म्हणजे पाठपुरावा करा आणि ते म्हणतील तसं करा.
नक्कीच. तर ह्या होते pankaja mundhe यांनी आता दौरा सुरू केलेला आहे. पाहत आहेत परिस्थिती हाताच्या बाहेर आहे, खचून जाऊ नका, प्रशासन सोबत आहे असं देखील या ठिकाणी pankaja mundhe यांनी म्हटलेलं आहे.